नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आमच्या बाबांचा 91वा वाढदिवस, म्हणजेच माझ्या सासऱ्यांना आज 90 वर्ष पूर्ण होऊन 91 वर्ष सुरू होत आहे. आज मी तुम्हाला आमच्या बाबांची दिनचर्या व त्यांची जीवनशैली याविषयी या व्हिडिओतून माहिती देणार आहे. रोज सकाळी लवकर उठून देवाला नमस्कार करून आणि सूर्याला नमस्कार करून ते गजानन महाराजांचे 3 अध्याय अगदी न चुकता वाचत असतात. रोजचे सर्व वाचून झाल्यावर ते नंतर महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी जातात. आणि या वयातसुद्धा ते दिवसातून 2 वेळा या 40 पायऱ्या न थकता चढून व उतरून येतात. आज मला त्यांना पाहून 35 वर्ष पूर्ण झालेली आहेत, पण त्यांच्या रोजच्या दिनचर्येमध्ये कुठला बदल झालेला मी पाहिलेला नाही. हिवाळा, पावसाळा, उन्हाळा कोणताही ऋतू असो, त्यांच्या नित्य नियमामध्ये कोणताही बदल झालेला मी आजपर्यंत पाहिलेला नाही. सात्विक आहार आणि शुद्ध विचार असे त्यांचे आचरण आहे. मी त्यांना आजपर्यंत कुणाशी वाईट बोललेलं व कुणाशी वाईट वागतानाही पाहिलेलं नाही.
1992 साली सहकार खात्यातून ते विशेष वसुली अधिकारी या पदावरून निवृत्त झाले. निवृत्तीनंतर कसे जीवन जगावे हे त्यांच्याकडून शिकावे. त्यांच्या सुदृढ आणि निरोगी आरोग्याचे गमक म्हणजेच त्यांचा शांत संयमी स्वभाव. निर्व्यसनी असणे व शाकाहारी असणे हे आरोग्याचे गमक आहे, हे त्यांनी आजच्या पिढीला जणू काही पटवूनच दिले आहे. न बोलताही त्यांचे सर्वांवर विशेष लक्ष असते. सगळ्यांची अगदी न विसरता चौकशी करत असतात. त्यांची सर्वात मोठी आवड म्हणजे पेपर वाचणे. पेपराच्या पहिल्या पानापासून ते शेवटच्या पानापर्यंत ते अगदी संपेपर्यंत पेपर वाचतात. पेपर वाचून झाल्यावर सकाळी 11 व संध्याकाळी 8 वाजता ही त्यांची जेवणाची वेळ. दुपारच्या विश्रांतीनंतर मग ते थोड्या वेळ संध्याकाळी फिरण्यास जातात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त धुळ्यापासून जवळ असलेल्या प्रति केदारनाथ मंदिर येथे आम्ही त्यांना दर्शनास घेऊन गेलो. आज त्यांचा वाढदिवस आम्ही प्रति केदारनाथ मंदिर येथे साजरा करण्याचा ठरवला. त्यांना हे मंदिर खूप आवडले. गेल्याबरोबर त्यांनी आधी श्री महाकालेश्वराचे दर्शन घेतले. महाकालेश्वराच्या दर्शनानंतर त्यांनी महाकालेश्वराची आरती केली आणि महाकालेश्वराला ओवाळून घेतले. देवाला ओवाळून झाल्यावर आम्ही सर्वांनी मिळून त्यांना औक्षण करून घेतले आणि त्यांचे तोंड गोड करून मंदिरात सर्वांना पेढेही वाटले. अगदी साधेपणाने आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा केला.
सर्वांनी त्यांचा नमस्कार करून आशीर्वादसुद्धा घेतला. ओवाळून घेताना बाबा अगदी भावूक झालेले होते. हॉटेलीत कपबशा विसळण्यापासून सुरू केलेला प्रवास आणि ही प्रगती आज इथवर येऊन पोचलेली आहे. या प्रवासाची आणि प्रगतीची जाणीव ही कुटुंबातील पुढची पिढी नक्कीच ठेवेल. हीच या वाढदिवसाची तुम्हाला भेट. दादा, तुम्हाला माझ्या यूट्यूब परिवाराकडून आणि माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा 100वा वाढदिवसाचा व्हिडिओ करण्याचा योग माझ्या या यूट्यूब प्रवासात येवो, हीच मी श्री वाघेश्वरी व श्री सप्तशृंगी चरणी प्रार्थना करते. आणि हो, तुम्हीसुद्धा जे माझा व्हिडिओ बघता आहेत ते तुम्हाला जर 100वा वाढदिवसाचा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही माझे हे चॅनल सबस्क्राईब करा. कसा वाटला तुम्हाला माझा हा वाढदिवसाचा व्हिडिओ कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.